मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सर्वात अगोदर या पट्ट्याने घेतलेली आहे, मी घेतलेली आहे. आणि महादेव जानकर तुमच्या धनगर समाजाला एसटी मध्ये टाकण्याचा विषय माझ्याकडेच आहे. धनगर समाजाला एसटी मध्ये टाकण्याचा सामाजिक न्याय मंत्रालयाचा विषय आहे. बऱ्याच ठिकाणी एसटी मध्ये तुमचा समाज आहे, जरूर आपल्याला ट्रायबल मंत्रालय विचार करून काही ठिकाणी जे एसटी मध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी एसटी मध्ये आहे, तर त्या धनगर समाजाला एसटी मध्ये टाकण्याची जी आपली मागणी आहे त्या मागणीला माझ्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे, सरकार आपल्या सोबत आहे आणि त्यामुळे धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशा दृष्टिकोनातून आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. त्यामुळे आज इथे वेळ बराच झालेला आहे, हवा चांगली तर सुटलेली आहे. ही हवा आपली हवा आहे, आपल्या बाजूची हवा आहे, त्यांच्या विरोधातली हवा आहे आणि म्हणून म्हणजे आज सुटलेली आहे चांगली हवा. आज खडकवासल्यामध्ये सुटलेली आहे चांगली हवा, म्हणून या ठिकाणी इतिहास घडणार आहे नवा. आणि म्हणून आज या ठिकाणी अमर साबळे जे आमचे खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत, बाळा भेगडे आमदार आपले या ठिकाणी आहेत, माधुरीताई मिसाळ आहेत, भीमराव तापकीर हे तर आहेत, ज्या वेळेला एकोणीसशे बारा मध्ये आपली युती झाली होती त्यावेळेला पहिल्यांदा मी तुमच्या प्रचाराला इथं आलो होतो. आणि रिपब्लिकन पक्ष हा बीजेपी सोबत शिवसेनेसोबत आल्यानंतर काय चमत्कार घडतो ते काँग्रेस राष्ट्रवादीला त्यावेळेला समजलं, माझी किंमत काय आहे त्यांना त्यावेळेला कळलं. म्हणजे त्यांना माहित नव्हती माझी किंमत, त्यांना माहित नव्हती माझी किंमत, पण मी भाजप सेनेकडे आल्यानंतर त्यांनी बघितली माझी हिंमत. तर त्यांनी बघितलं आमची मतं जी आहेत आणि माझ्यासोबत कार्यकर्त्यांची फळी फार मोठी आहेत. आम्ही आमच्या मतावर निवडून येत नाही, पण कुणाला पाडायचं हे काम आमच्याकडे असतंय. आता सध्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला सुप्रियाताईंना या निवडणुकीमध्ये हरवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. त्यामुळे सगळ्या विधानसभेमध्ये आम्ही त्यांना हरवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही ज्यांना तुम्ही सांगता त्यांना आम्ही हरवतो. मुख्यमंत्री साहेब आमची काय माणसं निवडून आणली पाहिजे, नाहीतर आमची माणसं निवडणुकीला उभी राहिली की पडतात. का पडतात तर आम्हाला निवडून येण्याची सवय नाही आहे.
तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, तुमच्या मतावर आम्ही निवडून येतो, आमच्या मतावर तुम्ही निवडून येता. त्यामुळं आता विधानसभेला ज्या काही जागा आपल्याला मिळतील त्यावेळेला नक्की आमचे काही लोक नक्की निवडून येतील. या ठिकाणी शरदजी धमाले आहेत, योगेशजी मुळीक आहेत, आमचे गोगावलेजी आहेत, भाजपचे अध्यक्ष आहेत, सूर्यकांत वाघमारे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत RPI चे, परशुराम वाडेकर आहेत, संगीत आठवले आहेत, राहुल कांबळे आमचा या तालुक्याचा अध्यक्ष आहे आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहात. तर मी आपला फारसा वेळ न घेता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष हा कांचनताई आपल्या पाठीशी उभा आहे, शिवसेना बीजेपीच्या पाठीमागे उभा आहे आणि शिवसेना भाजप हे आता एकत्रित आलेले आहेत. हे दोघे वेगळे होणार नाहीत, कारण वेगळे झाले की अडचण होणार आहे. त्यामुळं दोघे जण एकत्र आलात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धवजी दोघे आपण एकत्र आलात, त्याबद्दल मी दोघांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आम्ही आपल्या सोबत आहोत. या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, देशाच्या भल्यासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन मी आपल्या सोबत मी उभा आहे. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.